नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांना अजून न्याय मिळत नाही. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर पोलिसांनी जो लाठीचार्ज केला त्याची चौकशी होत नाही. आणि अशातच एक बातमी समोर येते, माजी मंत्र्याच्या मुलाचा घरामध्ये किरकोळ वाद होतो आणि तो घरातून रुसून निघून जातो. तो पण कुठं? अडुसष्ट लाख रुपये खर्च करून स्पेशल चार्टर्ड विमान करून तो बँकॉकला निघतो. आणि याची माहिती ज्या वेळेस बापाला म्हणजे माजी मंत्री तानाजी सावंत यांना कळते त्यावेळेस संपत्तीचा आणि सत्तेचा वापर करून माजी मंत्र्यांनी आजी आजी मंत्र्यांना केंद्रीय वाहतूक हवाई मंत्र्यांना फोन करून आकाशात झेपवलेल्या विमानाला युटर्न घेण्यास भाग पाडतात. सांगण्याचा मुद्दा हाच आहे की हे सरकार स्थापन झाल्यापासून संतोष देशमुखांना न्याय मिळत नाही, परभणीतील सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळत नाही. पण परंतु एक सत्तेतील राजकीय नेता आपल्या पदाचा आणि सत्तेचा गैरवापर करून आपल्या लेकाचं विमान रिटर्न फिरवतो, हे फक्त होतं हाय प्रोफाईल लोकांसाठी. सर्वसामान्यांसाठी हे सरकार काम करतंय का? सर्वसामान्यांच्या मुलाचं मुलीचं अपहरण झालं तर हे सरकार शोध मोहीम वेगवान करतं का? एवढ्या वेगवान गतीने शोध घेतं का? हा सवाल महाराष्ट्र विचार विचारतोय. सत्ताधाऱ्यांनो, उत्तर देणार का?